नमस्कार मित्रांनो, आज आपण राक्षस आणि राजाची गोष्ट पाहणार आहोत. एका गावामध्ये एक राजकुमार राहत होता. तो शूर व निर्भयी होता. तो एक दिवस शिकार करण्यासाठी जंगलामध्ये गेला असताना त्याला एक भव्य दिव्य राक्षस दिसतो व त्याला तो आढळतो. राक्षसाला खूप भूक लागली असल्यामुळे तो त्याला खाण्याची धमकी देऊ लागतो व त्याला म्हणतो, मी आज आता तुला खाणार. यावर राजकुमार त्या राक्षसाला म्हणतो की मी तुला माझ्या शस्त्राने ठार मारून टाकेन. राजकुमार शूर असल्याने राक्षस बरोबर खूप काळ लढाई करत होता. राक्षसालाही आश्चर्य वाटले की हा मला घाबरत नाही. कोणत्या राक्षसाने राजकुमाराला विचारले की तू मला खरंच घाबरत नाहीस? यावर राजकुमाराने त्याला उत्तर दिले की माझ्या त्या बिंबीमध्ये एकही अनमोल हिरा आहे, तो माझे शस्त्र आहे. जर तू मला मारून टाकले तरी देखील तू मरणार, त्यामुळे मला घाबरायचं काहीच कारण नाही. त्या शस्त्राचा वापर मी करू शकतो, मुळे मला घाबरायचं काहीच कारण नाही. हे राजकुमाराचे म्हणणे राक्षसाला खरे वाटते आणि राक्षस त्या राजकुमाराला सोडून देतो. प्रत्यक्षात राजकुमाराच्या बिंबीमध्ये कोणतेही शस्त्र नसून ते फक्त राजकुमाराचे नाटक होते व त्यावेळचा युक्तीचा प्रयोग होता. यातून आपण काय शिकलो? तात्पर्य, जिथे आपली शक्ती कामी येत नाही तिथे युक्तीचा वापर करावा.